नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. सर्वपित्री अमावस्येला करा हे उपाय. सर्वपितृ अमावस्या पितरांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची, त्यांचे श्राद्ध करण्याची आणि आध्यात्मिक प्रगतीच्या मार्गावर चालण्याची संधी देते. या दिवशी लोक पिंडदान आणि तर्पण आपल्या पूर्वजांना पाणी, तीळ, फुले आणि पवित्र विधीद्वारे अर्पण करतात. या दिवशी ब्राह्मणांना अन्नदान आणि दान अर्पण करणे अत्यंत फलदायी मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी गरिबांना अन्नदान करणे आणि वस्त्रदान केल्याने पितरांच्या आत्म्याला तृप्ती मिळते आणि काही लोक या दिवशी भगवान विष्णू किंवा शिवाची पूजा करतात. गरुड पुराण आणि श्रीमद भागवत महापुराणानुसार श्रीहरी आणि पूर्वज पिंपळात राहतात अशी मान्यता आहे. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घालून पूजा करावी, त्यामुळे पितृदोष दूर होतो. नदीच्या काठावर आणि पिंपळाच्या झाडाखाली श्राद्धविधी करणे देखील उत्तम मानले जाते. यामुळे पितरांना पाणी आणि अन्न सहजतेने सेवन करता येते. तसेच पितृपक्षात पिंपळाच्या लाकडाने हवन करावे, यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.